हॅलो, आता आपण आलोय या खामलिंगेश्वर मंदिराजवळ, इथे जिथे मुख्य यात्रा आहे.
याचकडून 151 रुपये देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
हे वरती दिसतंय हे खामलिंगेश्वराचा कळस.
दीपक चिंता विलास मुकादम, राहणार कोंडगाव, याकडून 120 रुपये देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
हे खामलिंगेश्वर मंदिर, सुंदर कळस आहे याचा, छान मंदिर आहे इथे. या मंदिरात मुख्य यात्रा चालू आहे. भगवा ध्वज वरती फडकतोय. फार लाईन नाही आज, बुधवार आज एवढी फार गर्दी नाही, तरी पण बऱ्यापैकी गर्दी आहे. तर तसे 12 वाजले दुपारचे, त्यामुळे थोडीफार गर्दी दिसते. ही मागची बाजू आहे मंदिराची, या बाजूने, त्या बाजूने समोर एंट्री. सुंदर एरिया आहे हा, मोकळा, अत्यंत सुंदर लाईट आलाय. आणि हा बघा इथे एक स्टॉल आहे, हळद कुंकू अष्टगंध यांचा असा आहे इकडनं. आता आपण ह्या साईडने सरळ जायचं आणि आता समोर इथून याचे हे होईल.
इथे नारळ फोडण्याची जागा दिसते. हे सगळं सगळे स्टॉल, मिठाईचे स्टॉल, कुरमुरे, खाजा, इथे साई प्रसाद पंढरपूर. पंढरपूरचा आहे का स्टॉल? हा, धारापूर, शिव तुळजापूर. अच्छा, तिकडनं स्टॉलला येतात स्टॉल लावायला. अच्छा अच्छा, पंढरपूरवाले तुम्ही. नमस्कार. काय नाव आपलं? प्रधान. अच्छा, पंढरपूरवरून हा खास स्टॉल आहे आणि हे सगळा माल पंढरपूरचा असतो का? वा, सुंदर आहे, छान छान. काय असतं ते कुंकवाचा भाव वगैरे?
60 रुपये पाव.
60 रुपये पाव मिळतं. अच्छा, हो का?
200 रुपये किलो द्यायचे.
अच्छा, हां हां.
180 बी चालतं.
आणि काय पंढरपूरचं वैशिष्ट्य? प्रसादात काय असतं? हां, हे सगळं पंढरपूरचं आहे. अच्छा, इकडे फार कमी मिळतं ना ह्या साईडला?
साईडला कमी भेटतो.
अच्छा, हां, अच्छा, बरोबर.
फास्ट चालतं इथं ये.
थांबा जरा, घ्या वर घ्या, असा द्या, फिरवा जरा.
हां, असा फेर. हां, म्हणजे हे हे आलं पाहिजे ना समोर. हां, बोला, काय नाव आपलं?
माझं नाव प्रवीण तिकटे.
प्रवीण टिके. अच्छा, कुठलं गाव आपलं?
पात्रूड, पात्रूड.
पात्रूड, तालुका?
तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
उस्मानाबादचे आहे का? आणि तिकडनं इथे दरवर्षी येता का?
हा, हे पेढे आता तुळजापूरून आले इकडे पेढे ऐकायला मशाला.
अच्छा, हां.
हा, हे आता आम्ही घरी बनवतो गावापासून.
अच्छा, हे सगळं घरी बनतं.
हा, हे सगळं घरी बनतं.
हां,
हे खवा दूध दूध आटवायचा आणि त्यानंतर खवा बनतो.
बर बर बर.
खव्याचा पुन्हा साखर टाकून पेढा मशीनीत बनवायचा.
हां हां. काय ह्याचं नाव काय, काय म्हणायचं?
बनवायचा. आता हे आहे पेढा, पेढा, कंदी पेढे, गुळी पेढे,
पेढाच म्हणतो का आपण? अच्छा, हां हां हां. अच्छा, तिकडचं.
माव्याचे असतात ना ते दुधापासून बनलेले सर्व पेढे ते.
हां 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 हां.
ते विकून पुन्हा इथं मसाला आला विकायला.
अच्छा, मसाला दरवर्षी येता का?
दरवर्षी एक
किती वर्ष आले तरी
25-30 वर्ष झाले.
येता दरवेळी? अरे वा वा वा, छान, चांगली गोष्ट आहे. चांगला रिस्पॉन्स एवढ्या या बाजूच्या खेडे, आणखी अनेक ठिकाणी जात असाल, कुठे कुठे जाता साधा?
हा, अनेक ठिकाणी इकडे मुंबईत अनेक ठिकाणी असतो ना.
हो का? अच्छा, आणि तुमच्या त्या साईडला पण जिथे जिथे आता जत्रेचा सीझनच चालू झाला आहे.
हा हा, भरपूर भरपूर ठिकाणी असतो.
हो का? अरे वा, छान. आणि कसा रिस्पॉन्स? लोक लोक हे आहेत चांगले.
चांगला आहे, चांगला आहे. भरपूर लोक घेतात पेढा.
हो का? अच्छा, काय भाव असतो साधारण याचा?
हा, 120 रुपये, 100 रुपये, 110 रुपये पाव किलो.
पाव? पाव म्हणजे साधारण 400 ते 500 रुपये किलोच्या भावाने मिळतं. वा, छान, धन्यवाद. विविध प्रकारची लोणची दिसत आहेत इथे, वेगवेगळ्या प्रकारची लोणची. साधारण हे सगळी सगळा लोणच्याचा प्रकार आहे ना?
मीठा वाला है, तीखा वाला, आंबट का है.
अच्छा, हे सब अचार का बा कहाँ का है आप कहाँ?
राजस्थान का दादा.
अच्छा, राजस्थान का है सब. आवड़ा बिवड़ा है. अच्छा, बहुत टाइप बहुत है इसमें. अच्छा, लोग लेते हैं ना? अच्छा, हाँ, आते हैं लोग बहुत. हो गया ना, 5-6 दिन हो गया लगता है. हुआ धंधा हुआ? अच्छा, चालू है.
ये साल थोड़ा कम है, अगले साल बढ़िया था.
हाँ, अच्छा, हाँ हाँ हाँ.
ये साल थोड़ा पब्लिक कम है.
आप हर साल आते हैं क्या? अच्छी बात है.
या मामा, या मामा, या मामी, घ्या मामी. अहो, नवनवीन ब्रँडेड वस्तू फक्त 60 रुपयामध्ये. सेल हे लाटे, सेल हे लाटे, सेल हे लाटे. अरा कसला सेल आलाय, कसला सेल आलाय. कोणतीही वस्तू घ्या फक्त 60 रुपयामध्ये. अहो आजी, नुसता खाऊ घेऊन घरी जाऊ नका. या नातीला कानातले घ्या, हातातल्या बांगड्या घ्या.
स्वीट सगळं ह्याचं दुकान आहे, मिठाईची दुकानं. छान मिठाई सगळी, वेगवेगळा प्रकार. अच्छा, हे सगळे हे याचं काय नाव आहे?
हतौली, हतौली.
हतौली. क्या क्या भाव है?
60 रुपये पाव है. हतौली है, जामला है, बालूशाही
अच्छा, इसको इसको ये तो इधर का मेन है ना?
फेमस है, ये दोनों फेमस है.
अच्छा, हाँ, 60 रुपये पाव रहता है, 100 चौक 24, 240 रुपये किलो. आनंद स्वीट कहाँ का है स्टॉल है?
ये स्टॉल थाना का है.
थाना, अच्छा, हाँ, हर जगह जाते लगते.
हाँ, स्टॉल घूमते हैं.
अच्छा, धन्यवाद.
कोली साजगांव, मतलब जहाँ जहाँ स्टॉल मेला लगता है.
Thank you, thank you, thank you.
अभी बदलापुर लगेगा माघ गणपति.
हाँ हाँ, वो गणपति का रहता है.
13 तारीख.
अच्छा,
कोण आहे इथं? जावा जावा जावा. मला वाटलं मी काय ठेवलंय.
ये सब कौन सा है मटेरियल?
ये फाइबर है, फाइबर
फाइबर वाला है. अच्छा, हाँ, अनब्रेकेबल, टूटता नहीं है. अच्छा, कैसा कैसा भाव है इसका?
सबका अलग अलग भाव है.
हाँ, ये बड़ा प्लेट?
60 का दो आएगा, 100 का एक.
हाँ, अच्छा
60 का 100 का दो आएगा, 100 का 5 आएगा.
अच्छा अच्छा
100 रुपये का 3 आएगा, 120 का एक आएगा, 180 का एक आएगा, 100 का 4 आएगा, ये 200 का आएगा, 350 का आएगा, 100 का 5 आएगा.
अच्छा अच्छा, हाँ,
बोलो.
अच्छा. हातावलेने अत्यंत सुंदर अशी ही प्लास्टिकच्या म्हणायला किंवा फायबरचे सगळे प्लेट्स आहेत इथे. आणि एक यांचा छान स्टॉल लागला आहे आणि 60 रुपये वगैरे असे रिझनेबल. ते कढई जवळजवळ 200-250 रुपयापर्यंत कढई मिळते. अतिशय सुंदर असा स्टॉल आहे. कोणाला लागलं त्यांच्या स्टॉलवर, क्या नाम आपका? मोहम्मद असीम यांच्या स्टॉलवर आपण कधी जरूर भेट द्या. काचेच्या वस्तू आहेत सगळ्या, सगळं काच सामान आहे इथे. हे सगळं याचं मटेरियल सगळं कापूस पिंजून बनवायची तयारी दिसते यांची.
4.5 रुपये मेला करा.
त्याचं हे सगळे टेडी बेअर्स, उषा आहेत इथे.
मनी.
अच्छा, टेडी बेअर्स, खजिना टेडी बेअर्सचा भरपूर आहे.
अर्जुन 16,000.
अच्छा, हां, सगळं आचार आहे.
ताई मसाला देखो क्या भाव जा रहा है, मसाले का ही सारा टेस्ट है.
हां,
येणाऱ्यात जाऊन फोटो काढून घ्या. क्या टेस्ट होएगा.
<laughs> सगळे अनेक प्रकारची लोणची आहेत.
हो.
पंजाबी हे ते फणस, आवळा, फणसाचं पण लोणचं बनवतात.
हो, फणसाचं पण लोणचं.
होय का? वा, सुंदर आहे ना. आमचं गाव फणसाचं आहे, पण आम्ही कधी बनवलेलं नाही. <laughs> ब्लँक. नमस्कार, paryatan maharastra या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुहास नवथे आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलोय म्हसा गावच्या यात्रेला. म्हसा गाव हे साधारण मुरबाड तालुक्यात ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. साधारण कल्याणपासून एक 40 एक किलोमीटर असेल, कर्जतपासून पण 40-45 किलोमीटर असणार आहेच. आणि मुरबाडपासून एक 10 किलोमीटरवर हे गाव आहे. आणि ते खामलिंगेश्वर ह्या देवाची यात्रा भरते. खामलिंगेश्वर म्हणजे एक शंकराचंच रूप आहे. तर ह्या गावात मी आता यात्रेसाठी म्हणून आलो आहे. अतिशय सुंदर आहे. या पंचक्रोशीतली सर्वात मोठी यात्रा अशी इथे भरली जाते. विविध प्रकारचे स्टॉल आहेत इथे आणि फार सुंदर नियोजन केलेलं असतं इथे. त्यामुळे ही तशी प्रसिद्ध यात्रा आहे. ही यात्रा एका आणखी एका गोष्टीसाठी म्हणजे गुरांच्या बाजारासाठी ही प्रसिद्ध आहे. तर ह्या गुरांच्या बैल, गाई म्हणा किंवा मुख्यतः बैलांचाच भाग इथे भरणा जास्त असतो. तर हे बैलांची जात, त्याचा रंग, त्यानुसार ह्याची किंमत इथे ठरवली जाते. आणि पहिल्या 3-4 दिवसातच ह्या बैलांचे व्यवहार होऊन मोठी आर्थिक उलाढाल या मार्फत होते. तर ही बैलांची यात्रा म्हणून पण ही प्रसिद्ध आहे. विविध प्रकारचे खाऊची दुकानं आहेत, खेळांची दुकानं आहेत, विविध प्रकारचे खेळ आहेत इथे. नंतर हे तुम्ही बघताय मागच्या बाजूला असे हे पाळणे वगैरे, आकाश पाळणे वगैरे मोठमोठ्या प्रमाणामध्ये लावलेले असतात. अशी ही सुंदर यात्रा आहे. तसंच इथे टोपलीचा बाजार पण भरतो. टोपल्या, रोवळ्या, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या बांबूचे प्रकार यांचा पण बाजार भरतो. शेतीची अवजारं इथे मिळतात. सगळ्या प्रकारचे इक्विपमेंट, हत्यारं सगळी इथे मिळतात. अशी मोठी एक यात्रा म्हसा या गावामध्ये भरते. कधी आवर्जून याला भेट द्यायला हरकत नाही. अतिशय सुंदर यात्रा आहे.